नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल Marathi Corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, रब्बी बियाणे अनुदान योजना म्हणजेच Maha D B T या पोर्टलवर आपण शंभर टक्के अनुदानावर हरभरा, गहू, मोहरी असे अनेक बियाणे आपण रब्बी हंगामाकरता आपल्याला मिळणार आहेत. तर यांच्यासाठी कसा अर्ज करायचा आहे ऑनलाईन पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला Maha D B T dot G O V dot in या पोर्टलवर यायचं आहे. ही लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे. तर या ठिकाणी <clears throat> जर तुम्ही अगोदर नोंदणी केली नसेल तरी या राईट साईडला वर नवीन अर्जदार नोंदणी या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर तुमचा जो काय I D password आहे, युजर नेम अँड पासवर्ड या ठिकाणी टाकून लॉग इन करू शकता. नाहीतर या ठिकाणी आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवायचा आहे. तर या ठिकाणी O T P successful send झालेला आहे आणि या ठिकाणी ओ टी पी एंटर करून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका, तरच तुम्हाला अर्ज कसा करायचा ते समजेल. या ठिकाणी ओ टी पी टाकून ओ टी पी तपासा या बटनावर क्लिक करून घ्या. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुमचं पेज हे लॉग इन होणार आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर वरच्या कोपऱ्यात तुम्हाला तुमचं नाव दाखवत आहे आणि या ठिकाणी जर तुमचा पहिला पासवर्ड वगैरे बदलायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही ओ टी पी थ्रू बदलू शकता. तर आपल्याला या ठिकाणी मुख्य पृष्ठ या बटनावर क्लिक करायचं आहे. सध्या साईटवर खूप जास्त लोड असल्यामुळे साईट स्लो चालत आहे. मुख्य पृष्ठ या बटनावर क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी असा इंटरफेस दिसणार आहे. तर या ठिकाणी अर्ज करा या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी असे तीन चार ऑप्शन दाखवणार आहे. कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने, फलोत्पादन, बी बियाणे, औषधं व खते या तीन नंबरच्या ऑप्शनला बाबी निवडा या ठिकाणी क्लिक करायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर असा इंटरफेस येणार आहे. तर या ठिकाणी तुमचा तालुका, गाव, सर्वे नंबर म्हणजेच गट नंबर हा ऑटोमॅटिक घेतला जाईल. या ठिकाणी बाब निवडायच्या ठिकाणी बियाणे आणि पीक निवडायच्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला पीक निवडायचे आहे. या ठिकाणी अनेक पीक आहेत, गहू, हरभरा, ज्वारी, आपलं सॉरी ज्वारी नाही, जवस वगैरे. या ठिकाणी हरभरा निवडत आहे मी. अनुदान हवे असलेली बाब. आता या ठिकाणी प्रमाणित बियाण्याचे वितरण आणि या ठिकाणी उच्च उत्पादकक्षम बियाणे हा पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला वाण निवडायचा आहे. तुम्हाला जर जुने वाण पाहिजे असले तर जुने निवडा, कोणाला नवीन पाहिजे असेल तर नवीन निवडू शकता. जुने या ठिकाणी जुन्या वाणामध्ये खूप प्रकार आहेत. या ठिकाणी एक निवडून घ्या आणि तुम्हाला किती क्षेत्रासाठी पाहिजे ते पण या ठिकाणी निवडून घ्या. एक एकर, दोन एकर जे असेल ते निवडून घ्या आणि निवडल्याच्या नंतर जतन करा या बटनावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे असेल तर अजून घटक तुम्ही निवडू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला यस करायचं आहे. यस केल्याच्या नंतर खाली मेनूवर जा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अजून आपला पूर्णपणे अर्ज सबमिट झालेला नाही, तरी व्यवस्थित व्यवस्थितशीर पूर्ण अर्ज तुम्ही या ठिकाणी पहा. तर या ठिकाणी मेनूवर जा या बटनावर क्लिक करा. जर तुम्हाला दुसरा घटक निवडायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही अजून दुसरे घटक पण निवडू शकता. एकदम सोप्या पद्धतीने आहे मित्रांनो, काही गडबड काही करू नका. आता या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस येणार आहे. अर्ज सादर करा यावर निळ्या ठिकाणी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या पेजवर रिडायरेक्ट केले जाईल. या ठिकाणी आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खात्री जमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करावायचा असल्यास मेनूवर जा या बटनावर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. जर तुम्हाला अजून काही अर्ज निवडायचे असेल, काही बाबी निवडायच्या असतील तर तुम्ही निवडू शकता. तर तुम्हाला या ठिकाणी पहा या बटनावर क्लिक करायचं आहे. पहा या बटनावर क्लिक करा. थोडा वेळ थांबा, कारण साईट खूप स्लो चालत आहे. या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. आता समजा तुम्ही या ठिकाणी चार बाबी निवडलेल्या आहेत, जे तुम्हाला वाटते या मला जी सुरुवातीला पाहिजे तर या ठिकाणी आपण बियाणे निवडत हे सगळ्यात आधी लागवतो, त्या बियाणाला तुम्ही प्राधान्य क्रमांक एक द्यायचा आहे. असे या ठिकाणी प्राधान्य क्रमांक द्यायचे आहेत दोन, तीन आणि या ठिकाणी अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता दोन हजार चोवीसमध्ये जर तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर अर्ज भरलेला नसेल, पेमेंट केलेले नसेल तर या ठिकाणी तुम्हाला तेवीस रुपयाचे एक पेमेंट करावं लागणार आहे. जर तुम्ही याच्या अगोदर या पोर्टलवर अर्ज भरला असेल तर तुम्हाला पेमेंट करण्याची आवश्यकता नाही. <coughs> जर पेमेंट केलेलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला पेमेंटच्या पेजवर रिडायरेक्ट केले जाईल, तिथून तुम्ही पेमेंट करू शकता. नाहीतर या ठिकाणी अर्ज सादर करा या बटनावर क्लिक केल्या गेल्या तुमचा अर्ज सादर होईल.
तेवीस रुपये साठ पैसे पेमेंट करावं लागेल. आणि जर आपण यापूर्वीच अर्ज करून पेमेंट केला असेल तर डायरेक्टली आपला हा अर्ज सबमिट झालेला आहे.
अर्ज सादर करा बटनावर क्लिक करण्यानंतर आपला घटक यशस्वीरित्या अर्ज सबमिट झाला आहे.
अर्ज आपल्याला आपण मी अर्ज केलेल्या बाबीच्या अंतर्गत दाखवला जाणार आहे.
तर तुम्हाला अर्ज पाहायचा असेल तर मी अर्ज केल्या बाबी या ठिकाणी जाऊन ते पाहू शकता.
मोबाईलवरती एक एस एम एस पाठवला जाईल. आपला अर्ज सक्सेसफुली सादर झालेला आहे.